पन्नास रुपये पन्नास रुपये बोलतो अक्षय. वार वार तुझ्या लग्नात पण वाराला यायला लागली मग.
हे म्हणा बाबा, ही शाळेत जायला कुठं?
आता सगळी बिलागले ना आमची घरांच्या माणसं खावायला सगळी बिलागले ना. आता नवरी गेली आता. काय बघ बायको, दात घासले नाही का सकाळी? हा उज्ज्वला, सकाळी दात घासलं नव्हतं का? हे बघा आमच्या पियासने नुसतं मस्त चिकन पकोडा चिकन पकोडा. पिया बराच ना खायचा का चिकन पीस? घेऊ देऊ का? अरे मामीच्या डोहाळे जेवणाला आले, चिकनचं पीस खा. पीस लक्ष नाही. अरे तुलाच दाखव दाखव उषा, तुलाच जेवायला बस आता. हा म्हणून इकडे बघ जरा. ओय, कवा जेवायला वरलं सगळं याला इतर अक्षय याने कवा जेवायला वरलं का कोणला? हा म्हणजे कांदा नाही द्यायला लागले का? हा शिकून जाय, चार वर्षांनी तुला पण हे करायला लागेल. इकडे आईस मी जेवायला बसले. आम्ही जेवायला लाईन लावले, पहिले जेवून जाऊ नंतर मग वटी भरा.
चिकन नाही
बरोबर. मंडळी आता जाम भूक लागले, जेवून जाऊन नुसता मटणाचा वास सुटले त्याच्यामुळे. ओके चा मामा मामा मस्त जेवण वाढतोय. इकडे आमचे पिताश्री थांबले इकडे, यांना दाखवू ना ताईचं ना बरं ना. हे लाजतात दुनियावर. हा इकडे आमच्या जगून ना अक्षय अक्षय वार वार तुझ्या लग्नात पण वाराला यायला लागली मग. ओय भांडी कशाला यायला लागल मग कॅटर्स होत मोनूलाच घेतले. मोनूला काही जेवण वाढताय रे म्हणून तो कांदा द्यायला बी लागले.
कर इकडे ये. क पत्रावर झुंगूर झाले लगेच. नाही नाही गरवालाच तू पहिले पंक्तीला बसतो का जेवायला? बाबा बाबा इकडे बघ, कमरा दिले बघ.
अरे कच्ची आता बघ माझ्या मनात झाले.
एक पीस टाक अजून एक, अजून एक टाक. हा हे दाखवा तुझं नीट पकड. या मंडळी जेवायला, जेवणामध्ये तुम्हाला सांगतो मस्त चालू केले का?
हो नाही मग.
हे बघा मंडळी, या आता जेवायला मस्त तांदळाची भाकर, बकऱ्याचं मटण, डाळ मुंडी स्पेशल आगरी कोळी लोकांची आणि त्या चिकनच्या पीस लाल लाल एकदम. या जेवायला अजूनच्या तोंडाला पाणी सुटलंय. लाजत काही आवरा तू? काय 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 लाडाचा मासा तू. सापेकर सापेकर. अरे इकडे बघ. अरे आवरा लाजतो तू, इकडे बघ. अरे मामीच्या ओढ भरणीला आले, इकडे बघ. अगं त्याला त्याला इकडे बघ, इकडे बघ. तर बघ नको ना, मला लाज वाटत. हा ग, हा आमच्या संगीताच्या ननंदबाईंचा पोरगा. हा स्माईल. हे बाबू इकडे बघ ना, स्माईल दे पटकन. हा हे तू कशी आहे, तू केव्हा आली? हा ग, अरे आम्हाला पण कालच बोलवलेलं, पण आमचे लग्न हल्दी चालू आहे सगळी. कुठे झाले धनुष्यबाण घेऊन जा तू. तू कुठे चालले? ते काकीच्या जवळ जा. ओय पांडू, आमच्या पोरी बिझी आहेत तिकडे, आमच्या पोरी बिझी आहेत. हे बघा सगळी पाहुणे मंडळी जेवायला बसलेत आता मस्त. इकडे सगळी बकऱ्याचं मटणवाली आहेत आणि मेंढ्याचं मटण आमच्या टेरेस वरती आहे. शाकाहारीवाली साधू त्यांच्या घरी. होय आवडी भूक लागली तुम्हाला, ते पाला पत्रावली घेऊन का. नवरदेवाची बारकी बहिणीस डोहाळे जेवणाला आले. ते यानं दाखवायला गेलो तिकडं. आमचे मामा तरी बसले तिथं मस्त. मामा जरा जा जेवण जेवण वाढ जा तिकडं, कमी पडल्या नारके जेवण वाढायला. असं कसं तुम्ही भाऊस, हा असं कसं बाया नाणे, असं कसं भाऊस तुझा तिकडे धारके कमी पडल्या तरी जेवण वाढायला झालंय. हा मामाला सांगतो जरासं जा वाढ. माझा पोऱ्या बी लागले कांदा बिंद द्यायला तिकडं. या मंडळी जेवायला चला. आता आम्ही आलो जेवायला नाही तुमच्याकडे पत्रावली जेवून, कारण का मांडवण काही जागा नाही त्याच्या मुला. मामी जेव जेव जेव. मोठी मामी ना आली? हा का? या मंडळी जेवायला आज पहिल्यांदा जेवण वाढायला आले आहे, तर जेवणाच वरती काही का जेवते बिवते का नाही? हा क
आता अजून आहे ना, आता नावाला घ्यायला लागतील ना आई बाबा मम्मी.
<laughs> मी तर घासाव घास मारे जगल्यान काही बहिणीची म्हणजे काही दिसतात का नाही? हा का जेवायला या का काही? <laughs> तुझ्या लग्न तुझ्या लग्नाला पण याला जेवण या का कांदा बिंदा वाराला? हा पहिल्यांदा पोऱ्या माझा जेवण वाढी तुझा. अरे नाणे मी त्याच बोलतो त्याला कौशल घासाव घास मारतो घासाव घास मारतो निसता.
ते जेवणाचे
न यो इकडं यो इकडं सौरभचा बापूस. जेवला का नाना तू?
जेवलो मग
जेवला का? हा बाबू, आय बाबू. हे बघा इकडे सोयरे आपले जेवायला बसल्या. सोयरे हो कसं जेवण झाले? या आमच्या विहीन बाई होता ना का एका नात्याने. इकडे आमच्या उज्ज्वलाची मम्मी, इकडे उज्ज्वलाची काकी, इकडे उज्ज्वलाची सिस्टर का, इकडे बडी सिस्टर. हा जेवा जेवा फटाफट जेव. ताई जेवा ना, वरती या का? वरती आई वरती म्हणजे तिकडे वरती नाही, आमच्या वरती. ऐ, तू का शा- शाकाहारी माणसाच्या मध्ये नाही खरखर घेऊन झाली इकडे वैसाचा. हा त्यांच्या बिनच्या तोंडाला पाणी यायचं मालकरी माणसांच्या काही कारला तूच बाकी होती एक. हा
अरे पप्पा घेतली ठेवली जेवणाची पत्रवण ठेवली.
बाबा जेवली वाटत. शाकाहारी खाऊ पण आमच्या नानीची तब्येत बघा. मग आम्ही मटण खातो तरी आम्ही वाढल्या नाही इकडं ना.
सवालच नाही.
मग मला पण शाकाहारी चालू करायला लागेल.
तिकडे बघ त्या दोन सीटांचं कर आणखी ते बघ तो बघ
अय बाबू, तुम्ही काय खायला घेतलाय?
लॉलीपॉप.
I lollipop खातो का? हो हो खातो खातो. बाबू तू काय दूध पिते का? तू बारकाच का दूध प्यायला? हा बारकाच का? बाबू लाजला, बाबू लाजला. ते आमचे मामी, मामीच होते ना आमचे मामी.
मामी.
अं, मामीचं नाव नाही मला माहिती. नेक्स्ट टाइमला आपण नाव पण विचारू मम्मीला. हा सोनालीची मामी. आमच्या शारदा नाण्याची भावजई. इकडे शारदा नाण्याची बडी मुलगी, बडी मुलगी. मग माझ्या बहिणीच झाली ना तुझी पोर म्हणजे माझ्या बहिणीच झाली नाही. हा इकडे आमचा नाना.
हा बस झाला ना आता, बस झाला ना आता
मा- मा- मालकरी माझं काही चौकात बसल्या बस का कटायला का लगेच बोलवतं ना लगेच कटायला तरी कसा तू? हा
जा.
आमचा काकाच बघा कसं पिसाल झालं पोरींवरती. आमचे लग्न झाले, आमचे पोरा लग्नाचे झाले तरी पिसाल तुम्ही.
आपण ना पोऱ्याचं लगीन का करशील?
हा अरे तुझ्या पोऱ्याचं तर होऊन दे पाहिजे, मामाचं नको मामीशी नको.
आधी तुझ्या पोऱ्याचं कर ना.
काम कोण करेल तिकडं?
कोण आम्ही हो ना करायला करीन घेते मग
काम कोण करेल मग? तुम्ही सगळं आटापले होतं, तुम्ही सावध करा सगळी.
तो बघ आवाज येतो.
चला आता चाललो वरती. कर तुझी पॅट काय इकडे पॅट काय वरती सर. हम्म. अय, जा आजी, लवकर जा आजी. अय, सगळ्यात छोटा काका, सगळे सगळ्यात लहान काका बरं.
आई सांगतो बाबा जरा माझा कार बाबा. हे बघा, हे माझे बाबा, माझा भाऊ आणि आई. आजच्या ब्लॉग मध्ये तुम्हाला माझी पूर्ण फॅमिली पाहायला भेटलेली आहे. अरे बाबा कुठे गेला? आजीच बाबा कुठे? रे बघा, नुसता फोटोशूट फोटोशूट चालले.
Thank you.
इकडे आमची माली फॅमिली मस्त हवा खात. सौरभ, तुने अख्खे हवा हरवल्या का एकट्यानेच? हा हा, एकट्याने आवरे हवा हरवली तुम्ही. आमचा माली कुटुंब अर्धाच, सगळी गेली कुठं? घरानं बसले, घरा होतं सगळ्यांना. खरंय, तुम्ही दोघं भाऊच कंच्या बाजारात फिरता? हाय, अजून झाला नाही कार्यक्रम. कार्यक्रम डबा घेऊन कुठे चालली? हाय, बाबू, तुझी मम्मी डबा घेऊन कुठे चालली? नवरदेवाच्या बाहेर चालली कुठं? आवरे लवकर. हा का, तिकडे अजून मस्त ओढ भरणीचा कार्यक्रम चालूच आहे.
करू का? एक ए दोन एक दोन बोला. बोलू का? बोलू का?
तू एक सोडवतो चालू झाले.
कृष्णाने राधा राधा. थांबा थांबा, तुम्ही थोडा उचला, वरती उचला. या बाजूला.
केले.
थांबा एक मिनिट, तुम्ही मध्ये जा. घ्या आता, मध्ये द्या. चले बाजूला. त्यांना वाटायला दोन्ही राधा ठेवल्या.
बंद करू का? बंद करू का नंतर येईल.
चाललं.
हे बुका घे फॉर्मल. हे हे म्हणा बाबा, ही शालन जायला बुटा. हे बुटा घराची वाट लाव. अरे काळजी नाही, ती शालन झालं की थांब थांब ती शालन झाला ना. ए शालन झाला ना राहुल.
काय ग? जे पाहिजे का जे? हं. कुठं घालायच्यात? ए रुद्रा, रुद्रा, ए रुद्रा, ए रुद्रा, हिच्या तनु तिच्या बाबाला कुठं देती? होतील होतील. या बाई, आता आल्या वर्षाली. ते आता आल्या फोटो काढायला. ए बारका आहेस का तू? ए नानीचा बर्थडे, नानीचा बर्थडे, नानीचा बर्थडे. ए हॅपी बर्थडे बोला, हॅपी बर्थडे बोला. अ, येऊ गे. इकडे बघा, चिऊ चिऊ वाटाणा जेवून आले. चिऊ वाटाणा जेवून आले का तू? हो बा. हा हा तुझा दाखव, तुझा दाखव. एकीकडे खाते, एकीकडे लढते. ए आण इकडे नानी, नानी आण इकडं, इकडं आण, इकडं आण, इकडं.
थांब थांब ग, थांब ग. बाबा बाबा, आमच्या घरची सुनबाई अशा गुरला घेते. हाय, बघ बायको दात घासले नाही का सकाळी? हा उज्ज्वला, सकाळी दात घासला नव्हता का? नाही नाही. अरे पोऱ्याला पण एक गोट पाच सुनसच पोरं पाणी बसत. टाटा बिटा तर करशील हा का नुसते घाई झाले घरात जावायची तुला? हा, तू पण चालला ग, जा जा जा, डायरेक्ट बाबू घेऊनच ये जा. शोभनाला भारी जोक मारतो. टाटा. चला. सगळे बसल्यान माली मंडळी सगळी बसल्यान मांडवण. अय, टाटा करा टाटा करा. कशी बसल्या बघा. चला आता सगळी बिलागल्या ना आमची घरांच्या माणसं खावायला सगळी बिलागल्या ना आता. नवरी गेली आता. ए दे ग बाय बाय, खा आता खा.
आम्ही खातो अनार.
हा, खा खा आता भावजच जेली आता सगळं आपल्याला.
तुम्ही
नको नको, खा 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 खा. होय, नवरी जेली बरं सगळी बिलागल्या खायला नुसती. अरे नको जे कौरा जीव बघा अंदाज व कौरा जीव. काकूस मला जाऊ कुठं फिरत. सगळी बिलागल्या रे, सगळी बिलागल्या. चिक्कू घ्या चिक्कू. सगळी बिलागल्या रे, सगळी बिलागल्या. नाणे मला पण, नाणे मला पण. बाबा बाबा, उज्ज्वलाचा मोठा दिवस बा कसा खाजूर गावाला बसले का? होय. मोहिनी मोहिनी नवरा बघ कुठं बसले. होय, मोहिनी बोलत तुला ये फोटो काढत. घेतला घेतला सगळ्याला घेतला. सगळे डोक्याच्या घालवतील, सगळे डोक्याच्या घालवतील. बाबा बाबा पन्नास रुपये, पन्नास रुपये बोलतो. मंडळी, आताच ओढभरणीच्या कार्यक्रमातून मी जाऊन आलेली आहे आणि तिथे मला काही ब्लॉग एंड करायला जमलं नाही, कारण की तुम्ही तर पाहिलं आमची किती धमाल मस्ती चालू होती तिथे. त्याच्यामुळे मग मी ब्लॉगसुद्धा एंड करायचं विसरूनच गेली. तर आमच्या उज्ज्वलाच्या ओढभरणीचा कार्यक्रम तुम्हाला कसं वाटलं ते मला कॉमेंट सेक्शनमध्ये सांगायला मात्र विसरू नका. आणि माझं पूर्ण कुटुंब तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये मी दाखवलेलं आहे. माझे आई वडील, माझे काका काकू, आम्ही सगळी बहीण भावंड आणि आमची खूप धमाल मस्ती असते. आमच्या घरात जर काही कार्यक्रम असलं ना छोटंसं जरी, तरी आमची खूप धमाल मस्ती असते. ते तर तुम्ही आजच्या ब्लॉगमध्ये पाहिलेलंच आहे मंडळी. आणि माझ्या माहेरी जॉईंट फॅमिली असल्यामुळे छोटंसं जरी काही कार्यक्रम असलं ना तरी खूप मज्जा मस्ती करतो आम्ही, खूप धमाल येते कार्यक्रमामध्ये. तर चला आता करते मी ब्लॉगचा एंड. तुम्हाला आमच्या उज्ज्वलाच्या ओढभरणीचा कार्यक्रम कसं वाटलं आणि माझं पूर्ण कुटुंब तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये मी दाखवलेलं आहे, तर त्यांना बघून तुम्हाला कसं वाटलं ते मला कॉमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. तर आपण उद्या भेटू छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्थ राहा आणि मस्त राहा. चला मंडळी, बाय.